कृष्णा हरी शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, विठ्ठल विठ्ठल मुखी बोला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. साऱ्या तीर्थाहुनी तीर्थ हे थोर, साधू संताचे झाले माहेर. साऱ्या तीर्थाहुनी तीर्थ हे थोर, साधू संताचे झाले माहेर. पंढरपूर शोभे नाव त्याला हो, गजर नामाचा करू चला. पंढरपूर शोभे नाव त्याला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. चंद्रभागेचे निर्मळ जल, वारकरी तिथे नाती सकल. चंद्रभागेचे निर्मल जल, वारकरी तिथे नाती सकल. मळमनाचा काढू चला हो, गजर नामाचा करू चला. मळमनाचा काढू चला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. ज्ञानी आणि नामा दिवस राती, ज्ञान आणि नामा दिवस राती, विठुरायाचे सगळे सोबती, विठुरायाचे सखे सोबती. तप्तर असती सेवेला हो, गजर नामाचा करू चला. तप्तर असती सेवेला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो, गजर नामाचा करू चला. आषाढी आणि एकादशीला परवाणीच जणू वारकऱ्याला. आषाढीच्या एकादशीला पर्वणीच जणू वारकऱ्याला. शंकरी भारी उल्हासला हो गजर नामाचा करू चला. शंकरी भारी उल्हासला हो गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो गजर नामाचा करू चला. विठ्ठल विठ्ठल मुखी बोला हो गजर नामाचा करू चला. गजर नामाचा करू चला. धन्यवाद.